नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आजची धक्कादायक बातमी, तांबेवाडी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील रहिवाशांच्या मेंढ्या पाचोरा नवगजा पुलाजवळ विषबाधेमुळे मरण पावल्या. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5:30च्या सुमारास. सुरुवातीला प्रश्नाने सुरुवात करूया आपण. 30 मेंढ्या जागीच विषबाध्यामुळे मरत पावल्या, पण प्रश्न असा, हा जीवघेणा प्रकार घडलाच कसा? आणि सर्वात मोठा प्रश्न, ही विषारी मेंढ्याची कत्तल करून त्यांचं मटण जर लोकांच्या ताटात आलं तर काय होईल? घटनास्थळी दृश्य बघूया. दृश्य फार वेगळं होतं. एकीकडे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषिकेश संजय बोरसे आणि त्यांची टीम धावपळ करत होती, सलाईन लावत होती, औषधे देत होती, जीव वाचवण्यासाठी 3 तास झटत होती. डॉक्टरांचा हात घामाघूम झाले होते, पण मनात एकच प्रश्न, या निरागस प्राण्यांना वाचवता येईल का? आणि दुसरीकडे कसाई खाटीक बिनधास्तपणे त्या विषारी मेंढ्या कापून नेत होता. हा कसाई लोकांच्या जीवाशी खेळतोय हे पाहून तुमचं मन हादरत नाही का? माणसाला अन्न देण्यासाठी प्राण्याला मारणं एक वेळ ठीक आहे, पण विषारी मेंढीचं मटण लोकांना खायला देणं हा तर थेट मृत्यू देणं नाही का? प्रशासनाने धावपळ, तहसीलदार बनसोडे, तलाठी माधवी चौधरी, आदित्य सोनार घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा झाला. नगरसेवक किशोर बारवकर यांनी तत्परता दाखवत प्रशासनाला हलवलं, पंचनामा करून घेतला. पण या पंचनाम्याने त्या गरीब मेंढपाळाचं दुःख कमी झालं का? तो रडत म्हणत होता, आमचं जगणं ह्याच मेंढ्यावर आहे, ह्याच गेल्या तर आम्ही जिवंत राहून काय करणार? नागरिकांसाठी सावधानतेचा इशारा. आता प्रत्येक नागरिकांनी स्वतःला विचारलं पाहिजे, मेंढ्या विष बाधेमुळे मरत आहेत, मग त्यांचं मटण खाल्लं तर आपण का वाचू? पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे, पुढील 3-4 दिवस कोणीही मटण खाऊ नये, विकत घेऊ नये. कसाई मंडळींनीही अशा मटणाची विक्री टाळावी. शेवटचा भावनिक संदेश, मित्रांनो, आपण आपल्या घरच्याच ताटात अन्न देता, पण जर तेच अन्न विषारी ठरलं तर ते अन्न आहे की मृत्यू? आपण आपल्या लेकरांना मटण वाढणार, पण जर ते विषारी असेल तर आपल्या लेकरांचं हसू हिरावणार नाही का? तहसीलदार बनसोडे काय म्हणाले ते आपण बघूया. नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या स्पॉटवर आता 12 मेंढ्या दिसत आहेत इथे. बाकीच्या लोकांनी गायब म्हणजे गायब झालेल्या मेंढ्या आहेत आणि त्याच्यानंतर आता पंचनामा करण्यासाठी तलाठी आलेले आहेत, ते पंचनामा करतायत या जागेवर. तसेच आपल्या आता तहसीलदार साहेब आलेले आहेत, तर आपण तहसीलदार साहेबांना थोडस आपण त्यांची त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. बाबा, बाबा, रडू नका, शांतता घ्या. सगळं तुमचा पंचनामा इथं करण्यासाठी तहसीलदार आलेले आहेत, जाग्यावर तलाठी आलेले आहेत. तुमचं भरपाई भेटेल, का टेन्शन घेऊ नका तुम्ही. साहेब, यांचे एवढं नुकसान झालेलं आहे, एवढं मेंढ्या जागेवर 12 पडलेल्या आहेत आणि काय अनेक मेंढ्या काही उचलून घेऊन घेऊन गेल्या असं त्यांचं म्हणणं आहे. तर थोडक्यात त्यांना थोडंसं मदत काय म्हणून आपल्याकडनं थोडंसं.
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे का तर इथं 12 मेंढ्या मेलेल्या दिसत आहेत, एक मेंढी इथं जखमी आहे. आपले तालुका पशुवैद्यकीय अधिकारी देखील या ठिकाणी आहेत आणि त्यांनी जे काही बाकीच्या मेंढ्या जिवंत असलेल्या आहेत त्यांच्यावर देखील जे लक्षणे दिसतात तर ते त्यांच्या उपचार केलेला आहे आणि अजूनही जिवंत ज्या मेंढ्या आहेत त्याची पण तपासणी करून कोणाला पॉइझनिंगचे लक्षण आहे का काही त्याही सूचना आपण दिलेल्या आहेत. सद्यस्थितीमध्ये हे का घडलं, कशाने घडलं याची माहिती घेणं आवश्यक आहे. त्याच्याकरता संबंधित आपले जे मेंढपाल आहे त्यांना पोलीस स्टेशनला पाठवतोय, अर्ज देतोय, त्यानंतर त्यांचा PM पण होईल आणि आमचे इथं तलाठी कर्मचारी देखील आहेत, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत की याचा पंचनामा आपण करून घेतो आणि त्यांना जी काही शासन स्तरावर मदत देता येईल त्याबाबत देखील आपण उचित कारवाई करू.
तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे, जे बी त्यांचं तपासण्या करून जेही आढळलं, जे बी त्यांना मदत करता येईल तेवढं ते मदत करणार आहेत. त्याच्यानंतर माजी नगरसेवक किशोर बारवकर ते काय म्हणाले आपण ते बघूया. आमचे माजी नगरसेवक आमचे किशोर बारवकर आप्पा ते आताच इथं या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना सुद्धा कोणीतरी फोन केला असेल. आप्पा साहेब, यांचे एवढं नुकसान झालेलं आहे, कमीत कमी यांचे म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की 30-40 हजार रुपयाचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. तर तुमच्याकडून त्यांना अपेक्षा की जो कोणी पंचनामा करणारा असेल त्यांना तात्काळ बोलून त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे, तुमच्याकडे अपेक्षा आहे. थोडस दोन शब्द सांगून द्या.
मी आता आमदार किशोरआप्पा पाटील यांच्याशी चर्चा केली. थोड्याच वेळात पशुवैद्यकीय अधिकारी वगैरे येत आहेत. शिवसाहेबांशी चर्चा केली, तेही माणसं पाठवत आहेत. तहसीलदारांशी बोलून तात्काळ पंचनामे करून त्यांना 100% भरपाई मिळेल याची आपण काळजी घेऊ, त्यांचं नुकसान होणार नाही. पण आता जे काही चर्चा आहे की इथून काहीतरी मेंढे कोणतरी घेऊन गेले, ते कापून कोणी, तर तो प्रकार कोणी करू नका. कोणी मेंढ्याचं मटण विकत घेऊ नका. हा, जेणेकरून जीवित हानी तरी व्हायला नको. पण जे मुख्य प्राण्यांचा जीव गेलाय, पण उरलेले जे मुख्य प्राणी आहे अजून जिवंत, त्यांना वाचवण्यासाठी आपण पशुवैद्यकीय अधिकारी वगैरे त्यांना 10 मिनिटात तिथे उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. पालिकेचे शिवसाहेब पण येत आहे. आपण पंचनामे करून तात्काळ यांना कशी मदत करता येईल तो आपण प्रयत्न करू.
बघितलं तुम्ही, हे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, तरीही त्यांनी तात्काळ त्यांना माहिती पडताच ह्या घटनास्थळी दाखल झाले. इथे येऊन त्यांनी तहसीलदारांना फोन केले आणि सगळ्यांना बोलून इथं जागेवर पंचनामा होणार आहे आणि त्यांना नक्कीच न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा करू. धन्यवाद. त्यानंतर आपण मेंढ्यांच्या मालकांशी संपर्क साधला आहे, ते बघूया. तर आपण त्यांनाच विचारूया. दादा, हा तुमचं एवढं नुकसान कसं आणि काय झालं तेवढं सांगून द्या.
त्यांना असे काय टाकलं होतं, तिथं झाले नुकसान झाले.
बरं, कुठे टाकलं होतं त्यांना सर?
काही समाजात तिथे मेंढ्या खातो आम्ही, काय पगलं नाही एवढं.
या पुलाच्या वरती झालं.
पुलाच्या वर.
पूल नाही का?
पुलाजवळ.
फुले ना, फुलापाशी मेंढ्या सगळे जे आपल्या 100 मेंढ्या, आमचे 500 मेंढ्या ठाव होतं, ते पुरण पुरं तसं गेलं. त्याच्यातून तसं चालल्या मेंढ्या आपल्याला, तर वाटाणे चालले, एक एक मेंढी चालली अशी, मग पडत माग परत परत चालले. म्हणलं जाऊ दे बाबा, आम्ही असं धरलं 10 मेंढ्या जाऊ दे, खाला असं काय ते झालं असं. असे पुरंच खांडच आम्ही मरायला लागले. एक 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 दोन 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 चार चार पाच पाच 20 20 मेंढ्या काही पडायला लागले. मग आम्ही घाबरलो. घाबरल्यानंतर तर फोन केले, बाबा आता काय करावं, काही नाही बाबा, मेंढ्याला झालं काही काही नाही.
बरं, आता तुम्ही ही परिस्थिती बघताय, किती किती बिकट परिस्थिती आहे. बरं, कमीत कमी तुम्हाला मेंढ्या किती मेलेल्या आहेत थोडं सांगू शकता का?
मेंढ्या 102 मेंढ्या मेलेल्या आमच्या 500 मेंढ्यातून.
बरं, ते आता म्हणजे त्याची किंमत किती असेल त्याची?
किंमत राहते 11,000, 20,000 असं जशी राहिली तशी मेंढी पाहून किंमत राहते.
मेंढी पाहून किंमत राहते.
हो, हा, 20,000, 25,000,
10च्या मोरच होत्या म्हणजे आता कमीत कमी 10,000च्या मोरच होत्या त्या.
कमीत कमी 15 पासून पुढे तर 22,000 पर्यंत नुकसान आहे
नुकसान
22,000.
एका जनावराचं.
एका जनावराचं.
तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता, हे शेतामध्ये झोपणारे आहेत, शेतामध्येच राहणारे आहेत आणि त्याच्यामध्ये हे असं पोट भरतात.
कमीत कमी 15 ते 22,000.
यांची अवस्था बघा, सगळे शेतात झोपणारे आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर यांचं बाबा कधीही काही घटना झाल्यानंतर असं मनानं हारायचं नसतं. त्या ठिकाणी आपला थांबायचं आणि नक्की तुम्हाला गव्हर्नमेंट येऊन पंचनामा करेल आणि तुम्हाला नक्की तुम्हाला इथं साथ भेटेल, का टेन्शन घेऊ नका. आता तुम्ही बघू शकता हे किती यांची परिस्थिती बघा, ही शेतात झोपणारे याच्याकडे तुम्ही दाखवू शकता.
त्याच्यामध्ये सर ते कोणी खाटीक लोक आले, आम्ही आमच्या नादात औषध पाणी करण्यात त्यांनी लगेच ते कापायचं काम करून टाकलं. त्यांनी मागे लगेच नुसतं कापायचं. आम्ही आज दवा पाणी इंजेक्शन मेडिसिन द्यायच्या नादात होतो किंवा त्यांच्यावर लक्ष देत होतो की कोणती आजारी, कोणतीला इन्फेक्शन जास्त आहे, कोणतीला त्रास आहे.
हा हा
त्यांना लगेच कापून टाकले.
तेच कापून टाकलं.
आता त्यांनी ते अधिकारी कोणतरी डॉक्टर लोक आले पाहिजे, पीएम केलं पाहिजे त्यांचं.
बघा किती किती वाईट परिस्थिती आहे. इथं मेंढ्या मरतायत, इथं डॉक्टर आलेले आहेत, त्यांना वाचवायचा प्रयत्न करत आहेत, जीव वाचवायचा प्रयत्न करतायत. एक माणुसकीचं नातं असतं आणि त्यामध्ये एक मला वाटतं कोणी खाटके असेल, तो जसं मेंढ्या मरतायत तसं ते कापत होता. बरं, तुम्ही त्यांनी तुम्हाला काही विचारलं होता का काही?
नाही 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 नाही, कुठलाच काही विचार अहो आम्ही बघितलंच नाही. आता एवढ्या पब्लिक मध्ये काहीच आम्ही बघू शकत.
लोकांना काय अडायचा दृष्टिकोन नमतो.
हा.
काकू आपण सोबत घेऊन जाऊ काय लोकांना.
आता बघू शकता, जर मेंढ्या मरत असतील, काही विष खाऊन जर ते मेंढ्या मरत असतील तर त्या ठिकाणी तेच आणि माणसाला खाऊ घालता माणूस सुद्धा मरू शकतो. या अशी बिकट परिस्थिती आणि जो बी असं केलं असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे. आणि शासनाला विनंती आहे, जेवढे जेवढे यांचं नुकसान झालेलं असेल त्यांना नुकसान भेटलं पाहिजे.
रडू नका माऊली, रडू नका, शांत बसा, रडू नका.
बाबा, अशा ठिकाणी हरायचं नाहीये, अशा ठिकाणी आपल्याला लढायचं असतं. आपण शेतकरी आहात किंवा आपण मेंढपाळे आहेत आणि तुमचे जे बी नुकसान असेल सरकार तुम्हाला, शासन तुम्हाला भरपाई करून देईल. पंचनामा होईल.
15,000 पेक्षा ते 22,000 पर्यंत नुकसान आहे एका जनावराचं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं कितीपर्यंत नुकसान झालेलं आहे?
मग आता जनावर किती संख्या किती पडेल ती मी पण बघितली नाही. संख्या मोजल्या 22 संख्या आहे सगळी.
बरं बरं
एक एक तरी 7-8, 10-10, 7-8, 10-10, 10-10.
बरं तुम्हाला आता बरं तुम्हाला आता गव्हर्नमेंटकडे काय अपेक्षा आहे तुमच्या शासनाकडे?
15,000 पासून तर 22,000. गव्हर्नमेंट कडे हीच विनंती, दोन्ही हात तिसरा मस्तक, का त्यांनी आमचा काहीतरी आमच्याकडे दखल घ्यावा आणि त्याची आम्हाला काहीतरी नुकसान भरपाई द्यावा.
बरं ठीक आहे.
कारण आम्ही तर अनवाण जंगलू जंगली फिरतो, आम्ही आमचं पोट हातात घेऊन फिरतो. आम्ही ऊन वारा पाऊस इचू काटा सगळं काही आमच्या डोक्यावर राहत. आता मागच्या 16 तारखेला वीज पडली माझ्या वाड्यावर, 7 जनावर गेले.
बर
तर आता शिकते सरपा आपल्या तलाट्याने आता ते पंचनामे ते केले, PM केले बनवटीच्या डॉक्टरने, तेव्हा ते घेतलंय आत्ताशी ताब्यात ते रिपोर्ट.
बरं बरं
आता तहसील करता येते तक्रार.
बघा, एवढी बिकट परिस्थिती आहे. याच्या अगोदरच त्यांचे जनावर वारलेले होते या अतिवृष्टीमध्ये आणि आत्ताच थोड्या दिवसामध्ये परत त्यांचं मेंढ्याचं नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं येऊन इथं पंचनामा करून त्यांना न्याय मिळाला पाहिजे, इथं आलं पाहिजे आणि इथं बघितलं पाहिजे. आणि तुमचं नुकसान जे बी झालेलं असेल पंचनामा होईल आणि तिथे शासनाचं काही टेन्शन घेऊ नका.
तेवढीच विनंती आमची, दुसरं काही नाही, तेवढीच अपेक्षा आहे आम्हाला.
आणि आपण शेतकरी आहात, आपण शेतात झोपणार आहेत आणि याच्यात रडायचं नाही आपल्याला, याच्यामध्ये म्हणजे थोडं हरायचं नाही आपल्याला सगळं. तर ठीक आहे.
सर. पण सगळं आमचं याच्यावर आहे ना, आमचं दुसरं काही नाही ना, आमचं सगळं हे तळ हातावरच घेऊन फिरतो ना आम्ही.
हा.
एवढं बच्चू बी आमचं लहान लहान लेकरं असेल, शिक्षण नसल काही नसल, सगळ्या पाहून वंचित आम्ही राहून याच्याशी झगडतोय ना.
बरं
त्याच्यात निसर्गाचे असे पाणी एवढा पडतो, अंगाखालून पाणी जातं,
पाणी पावसाचं.
बरोबर
ओले होत्या, 2-2 दिवस पोटाला अन्न भेटत नाही.
बरोबर बरोबर. बघितलं का, यांची व्यथा अशी आहे, शेतामध्ये राहतात, शेतामध्ये झोपतात, शेतामध्येच करतात आणि यांचं एवढं नुकसान झालेलं आहे. मी सर्व जनतेला आणि नागरिकांना आव्हान करतोय की कमीत कमी पाहत आहे, विष खाऊन ही मेंढ्या मेंढ्या विष खाऊन मरत आहेत आणि तो खाटकी कापून तो अजून 4 ते 5 मेंढ्या तो घेऊन गेलेला आहे. तर सर्व नागरिकांना आव्हान आहे, कुणीही बकऱ्याचं मटण घेऊ नका, खाऊ नका. त्यांना तर माणुसकी नाहीये, त्यांना ते मला तर असं वाटलं की ते एकदम कसाई म्हणजे खरंच कसाई आहेत. आणि जे जे जनावर विष खाऊन मरत आहे तुम्ही त्यांना कापताय आणि एका चांगल्या निष्पाप आता हे जर मरत आहे तर माणूस का मरणार नाहीये? आपण म्हणूनच ही बातमी फक्त माहिती नाही तर तुमच्यासाठी इशारा आहे. सावध राहा, सजग राहा, तुमच्या आरोग्याशी तडजोड करू नका. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News वरून सांगतोय, नागरिक हो, मटणापेक्षा जीव महत्वाचा आहे. आज मटण टाळा, उद्या आयुष्य वाचवा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.